लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतमोजणी निकालाच्या अनुषंगानं malshiras police स्टेशनकडून पोलिसांचे malshiras शहरात पथसंचलन करण्यात आलं. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी उद्या दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी होऊन निकाल लागणार आहे. त्या अनुषंगानं malshiras police स्टेशनतर्फे malshiras police स्टेशनच्या हद्दीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टिकोनातून पोलिसांनी malshiras शहरात पथसंचलन करून जनतेला निकालानंतर शांतता अबाधित ठेवण्याचं आवाहन केलं आहे. सध्या आचारसंहिता चालू आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यात मुंबई police अधिनियम प्रमाणे सदोतीस एक तीन व एकशे चव्वेचाळीस प्रमाणे जमावबंदी आदेश जारी आहेत. तरी कुणीही बेकायदेशीर कृती करू नये. व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह कुठलाही मजकूर कुणीही व्हायरल करू नये. त्याचबरोबर कुणीही बेकायदेशीर कृती करू नये. जर कोणी कायद्याचे उल्लंघन केले तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील malshiras police स्टेशनच्या वतीने देण्यात आला असून शांततेचं आवाहन करण्यात आलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.